नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत या विषयावर दहा ओळींचा अतिशय सोपा निबंध. चला तर मग आपण आपल्या निबंधाला सुरुवात करूयात. पहिली ओळ आहे, मकर संक्रांत हा हिवाळ्यात येणारा महत्त्वाचा सण आहे. हा सण दरवर्षी चौदा किंवा पंधरा जानेवारीला येतो. हा सण पौष या मराठी महिन्यात येतो. या सणादिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून यास मकर संक्रांत असे म्हणतात. या सणादिवशी विवाहित स्त्रिया हळदी कुंकवाचे कार्यक्रम आयोजित करतात. एकमेकींना वाण वा भेटवस्तू देतात.
या सणादिवशी तीळ व गुळाचे बनवलेले लाडू एकमेकांना देतात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला अशा शुभेच्छा देतात. या सणापासून थंडी कमी होऊन ऊन वाढायला सुरुवात होते. या सणादिवशी काही भागात पतंग उडवण्याचीही पद्धत आहे. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न, मकर संक्रांत हा सण कोणत्या महिन्यात येतो? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी वाट पाहते तुमच्या कमेंटची. धन्यवाद.